मिरज तालुक्यातील सावळी येथे साकडे सुलतान यांचा उरूस व बसवेश्वर देवाची यात्रा उत्साहात पार पडली. यानिमित्त मंगळवार दिनांक 26/11/2024 रोजी झंकार बीट्स या कार्यक्रमाचे उद्घाटन प्रथम महिला लोकनियुक्त सरपंच सन्मतीताई कुबेर गणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपसरपंच निर्मलाताई Kupwade, society chairman Shashikant Chougule, vice chairman Kashibai Bangar हे मान्यवर उपस्थित होते. बुधवार दिनांक 27/11/2024 गंधरात्र झाली. गुरुवार दिनांक 28/11/2024 रोजी वनिता कराडकर यांचा तमाशा झाला. त्याच्या उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस नेते कुबेर गणे यांनी केले. यावेळी माजी सरपंच श्रीकांत डोंगरे, माजी उपसरपंच संदीप बंडगर, ग्रामपंचायत सदस्य दीपक कारंडे, बजरंग माळी, प्रदीप कोरे, अबू समलेवाले, रोहित तांबडे, प्रदीप बंडगर, तंटामुक्त अध्यक्ष प्रमोद चौगुले, पोलीस पाटील अंकुश कांबळे, भरत राजे शिंदे, श्रीपती शिंदे, अशोक कुपवाडे, राजेश साळुंखे पाटील, प्रवीण कांबळे, यात्रा कमिटी अध्यक्ष धर्मेंद्र साळुंखे पाटील, उपाध्यक्ष सागर बंडगर, खजिनदार नायकू पवार, सेक्रेटरी रोहित पाटील, कार्याध्यक्ष परशुराम बंडगर यांच्या उपस्थितीत होते. MIDC Kupwad police निरीक्षक भांडवलकर साहेब यांच्या उपस्थितीत ग्लेफ अर्पण करण्यात आला. 29/11/2024 सकाळी 10 वाजता सायकली शर्यत सोडण्यात आल्या. 4 वाजता कुस्ती मैदान पार पडले. या मैदानात भाग घेण्यासाठी पंचकृषीतील पैलवान यांनी भाग घेतला. कुस्ती शौकीनांनी प्रतिसाद दिला. सावळीतील पैलवान संभाजी शिंदे, हर्षवर्धन मोरे, मयूर शिंदे, महिला कुस्ती अनुष्का बंडगर यांनी कुस्ती जिंकून सावळीकरांचे मने जिंकली. सावळी उरूस व यात्रा शांततेत आणि मोठ्या उत्साहात पार पडली.